जिल्हा पोलीस दलातर्फे एकता दौडमध्ये लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिक आणि पोलीस अधिकारी कर्मचारीसह 500 स्पर्धकांनी नोंदविला सहभाग. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचे 150व्या जयंतीनिमित्त देशभरात राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यात येणार असून या निमित्तानं देशभरातील पोलीस ठाण्यांमध्ये रन फॉर युनिटी एकता दौडचा शुभारंभ नंदुरबार येथील नेहरू पुतळापासून जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी हिरवी झेंडी दाखवून केला. यावेळी पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, निवासी उपजिल्हाधिकारी कल्पना निळठुबे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, अनिल पाटील, पालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, एलसीबीचे निरीक्षक हेमंत पाटील, शहर पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, उपनगरचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर, तालुका पोलीस निरीक्षक दिनेश भादाणे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. दौडला नेहरू पुतळ्यापासून सुरुवात करण्यात आली. धुळ्या चौफुलीपासून पुन्हा त्याच मार्गाने नेहरू पुतळ्याजवळ समारोप करण्यात आला. एकता दौडमध्ये लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत तसेच युवक, पोलीस व प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांच्यासह भामरे अकॅडमीचे सुमारे 100पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. या एकता दौडमध्ये समाजातील सर्व घटकांनी सहभाग नोंदवून देशातील एकता, अखंडता आणि सुरक्षितता यांना बळकटी मिळावी आणि देशभक्तीची भावना दृढ करून राष्ट्रीय एकात्मतेसाठी व्यापक जनजागृती करण्यासाठी रन फॉर युनिटी एकता दौड हा कार्यक्रम जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आज सर्व पोलीस ठाण्याकडून आपापल्या हद्दीत घेण्यात आला. सदर कार्यक्रमांची सुरुवात जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यात राष्ट्रीय एकता शपथ घेऊन करण्यात आली. त्यानंतर एकता आणि अखंडतेचा संदेश देत एकतेची प्रतिज्ञा घेण्यात आली. जिल्हाभरातील प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रमुख मार्गावरून एकता दौड काढण्यात आली. दौड दरम्यान शहीद शिरीष कुमार उद्यानात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्यास विविध मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी दौडमध्ये सुमारे 500 स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. या स्पर्धेत पुरुष गटात प्रथम क्रमांक धडगाव येथील खुमानसिंग ठाकरे, द्वितीय क्रमांक रूपसिंग बसावे, तृतीय क्रमांक अक्कलकुवा तालुक्यातील भागदरी येथील कृष्णा पाडवी, चौथा क्रमांक उमेश वळवी, पाचवा क्रमांक तेजला वसावे यांनी पटकाविला. महिला गटात तोरणमाळ येथील बायजा पवरा यांनी प्रथम क्रमांक पटकाविला. ज्योती पवरा यांनी द्वितीय क्रमांक पटकावला, तर लहान मुलांमध्ये कार्तिक किरणकुमार खेडकर यांनी प्रथम क्रमांक पटकाविला. सर्व विजयी स्पर्धकांना मेडल देऊन गौरवण्यात आले. तसेच सहभागी स्पर्धकांना देखील मेडल देण्यात आले.
आपण सर्व भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती साजरा करत आहे. त्या निमित्ताने पूर्ण भारत देशामध्ये प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये एकता दौड, रन फॉर युनिटी ही राष्ट्रीय एकता दिवस 31 ऑक्टोबर रोजीच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आलेली आहे. आज आपण नंदुरबार शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व नागरिकांचे सहभागमध्ये आणि सर्व शासकीय अधिकारी, अंमलदार व पूर्ण नागरिक वर्ग यांचे सर्व कोलॅबोरेशनने उत्कृष्ट पद्धतीने आज नंदुरबार शहरामध्ये ही रन फॉर युनिटी संपन्न झाली. मी सर्व पार्टिसिपंट्सना पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो, यांनी येऊन रन फॉर युनिटी मध्ये सहभाग घेतला आणि भारताची एकता आणि अखंडता उत्कृष्ट उदाहरण इथे प्रस्तुत केलं. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.